नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी mayur jhatale आपल्या या MPSC typing era YouTube चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. जवळपास 1 ते 1.5 महिना झाला आपला व्हिडिओ कुठलाही नव्हता आणि तो व्हिडिओ टाकण्यामागे तसं काही मोठं कारण पण नव्हतं, कारण बऱ्यापैकी सगळे टायपिंग बाबतीतचे कन्सेप्ट आपण ऑलरेडी क्लिअर केलेले आहेत. फक्त माझा एक महत्त्वाचा व्हिडिओ सुटून गेला की तुमचा जो टायपिंगचा रिझल्ट लागला होता, ज्यांचा रिझल्ट आला नाही त्यांच्यासाठी मी एक व्हिडिओ टाकणार होता, तो मी टाकू शकलो नाही माझ्या वेळेच्या प्रॉब्लेममुळे, त्याबद्दल क्षमस्व. मात्र मी सांगितलं होतं तुम्हाला ही व्हिडिओ सिरीज सुरू करण्यापूर्वीच, म्हणजे अगदी सुरुवातीलाच सांगितलं होतं की आपण ह्या व्हिडिओ लेक्चरमध्ये अगदी तुम्हाला स्किल टेस्टच्या आठवड्यात काय करायचं, त्या दिवशी काय करायचं, म्हणजे स्किल टेस्ट तुमची होईपर्यंत प्रत्येक गोष्टीचं मार्गदर्शन केलं जाईल. याबाबत आपण व्हिडिओच्या म्हणजे या व्हिडिओ सिरीजच्या सुरुवातीलाच बोललो होतो, त्याप्रमाणे हा लेक्चर सिरीजचा हा व्हिडिओ. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. मी म्हणतो प्रत्येक स्किल टेस्ट करणाऱ्यांनी हा व्हिडिओ जरूर बघावा. तर या व्हिडिओमध्ये आपण काय काय बघणार आहे, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की स्किल टेस्टच्या शेवटच्या आठवड्यात, म्हणजे स्किल टेस्ट जेव्हा होत आहे तुमच्या त्याला लागून असलेल्या आठवड्यात नेमकी तुम्ही काय प्रॅक्टिस करावी, स्किल टेस्टच्या दिवशी तुम्ही काय प्रॅक्टिस करायला हवी, आणि सगळ्यात महत्त्वाचं मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे तो जो 32 मिनिटाचा फ्लो आहे त्यातल्या त्यात ते 10 मिनिटाचे ॲक्च्युअल स्किल टेस्टचा जे की रणनीती काय आहे याबद्दल आपण बोलणार आहोत. तर आपण चला आता वन बाय वन, वन by one या सर्व गोष्टी क्लिअर करूया. सगळ्यात महत्त्वाचा पहिला मुद्दा म्हणजे की स्किल टेस्टच्या आठवड्यात आता काय प्रॅक्टिस करायला हवी. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्यापैकी सर्वांनाच पॅसेज छानसा टाईप करायला येतो, चांगली प्रॅक्टिस झालेली आहे, काही प्रॉब्लेम नाही. परंतु आता या आठवड्यामध्ये तुमचा शेड्यूल कसा असावा, सगळ्यात पहिल्यांदा एका छोट्या टॉपिकबद्दल बोलतो, छोटा आहे परंतु खूप महत्त्वाचा, तो म्हणजे लेसन, जे की मी माझ्या MPSC typing era या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा टाकून दिलेले आहेत. ते लेसन कोणकोणते आहेत ते एकदा बघून घ्या. तर या लेसनची तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे, ते तुम्ही कशी कराल तर बघा, एक जो तुमचा लेसन आहे ना, भरपूर सारे लेसन आहेत, सब लेसन जवळजवळ 13, 14, 16, 15 असतील, समजा जवळजवळ 15-16 लेसन असतील. तर तुम्ही काय करायचं आहे ते लेसनचं, तर बघा तुम्हाला तो लेसन कशा पद्धतीने टाईप करायचा आहे. तो एक लेसन तुम्हाला आता संपूर्ण पेजभर टाईप करायचा नाही. तुम्हाला पहिले एक छोटासा लेसन घेतला की तो लेसन संपूर्ण तुम्हाला 10 ओळी टाईप करायचा आहे. असे तुम्हाला काय करायचं, किती लेसन संपवायचे एका दिवसात, जेवढे टोटल लेसन असतील त्याच्या 1/4 म्हणजे 25% लेसन तुम्हाला एका दिवसात संपवायचे आहेत. ठीक आहे, असे तुमचे 4 दिवसात संपूर्ण लेसन टाईप करून झाले पाहिजे.
लक्षात असू द्या, एक लेसनच्या 10 ओळी. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय टाईप करायचं आहे, तर 4 दिवस झाल्यानंतर परत 2 दिवसाचा शेड्यूल सांगतो तुम्हाला की तुमचे जे लेसन आहेत ते परत तुम्हाला सगळे टाईप करायचे आहेत 2 दिवसात, अर्धे अर्धे करून एका लेसनच्या 5 ओळी टाईप करायच्या आहे. आणि त्या 2 दिवसानंतर शेवटचा दिवस म्हणजे 7वा दिवस, त्या दिवशी तुम्हाला परत लेसन टाईप करायचे, ते सर्वचे सर्व लेसन एकाच दिवशी एका लेसनच्या 5 ओळी. चला परत एकदा रिवाईज करून देतो एकदम व्यवस्थित की तुम्हाला 7 दिवसात सर्व लेसन संपवायचे आहेत. ते कसे, 4 दिवसात, 2 दिवसात आणि 1 दिवस ह्या टप्प्याने. 4 दिवसात कसे टाईप करायचे आहेत, एका दिवशी 25% लेसन टाईप करायचे आहेत तुम्हाला. ते कसे, तर एका लेसनच्या 10 ओळी प्लस हे 4 दिवसाचा असा शेड्यूल झाल्यानंतर तुम्हाला 2 दिवसात लेसन संपवायचे आहे तुम्हाला, एका दिवशी अर्धे लेसन, दुसऱ्या दिवशी अर्धे लेसन, असे 2 दिवसात संपूर्ण लेसन संपवायचे आहे. आणि राहिला आपला 7वा दिवस शेवटचा, त्या दिवशी सर्व लेसनला टच द्यायचा आहे तुम्हाला. ते कसं, तर एका लेसनच्या 5 ओळी या पद्धतीनं करायचं आहे. तर हे झालं तुमचं 7 दिवसाचं लेसनचं. आणि पॅसेजचं कसं शेड्यूल असावं तुमचं, तर बघा पॅसेजचं शेड्यूल असं असावं की तुम्ही बऱ्याच जणांनी मॉक टेस्ट दिली असेल, मॉक टेस्टमध्ये किंवा तुम्हाला सुद्धा माहिती आहे की MPSCच्या स्किल टेस्टमध्ये कशा पद्धतीनं तो जो एक्झामचा फ्लो आहे तो कसा असतो. तर बघा तुम्हाला 3 पॅसेजचा फ्लो असतो. तर मग माझं असं म्हणणं आहे की तुम्ही सकाळी उठताना सगळ्यात पहिले काय प्रॅक्टिस करायला हवी. मी पूर्वी जेव्हा आपलं पहिलं दुसरं लेक्चर होतं तेव्हा मी सांगितलं होतं की तुम्ही दिवसाची सुरुवात लेसननी करावी, कारण तिथून तुमची सुरुवात होती, ते तुम्ही तेव्हा शिकत होते. तर आता तुम्ही दिवसाची सुरुवात ही फक्त आणि फक्त पॅसेजनीच करावी. सुरुवात करताना पॅसेजला किती पॅसेज टाईप करावे, एकदम सुरुवातीला 1 2 3, 3 पॅसेज टाईप करावे, त्याच्याशिवाय मधात ब्रेक घेऊ नये. 3 पॅसेज टाईप केले, छोटासा ब्रेक घ्या, परत मग काय करा त्याच्यामध्ये मध्ये लेसन टाईप करा, लेसन टाईप करा, त्यानंतर परत 3 पॅसेजचा फ्लो घ्या, परत लेसन टाईप करा. ह्या पद्धतीनं तुम्ही टायपिंग करा. तसंच या लेसनसोबत तुम्ही मराठीवाल्यांनी मराठी वर्णमाला संपूर्ण, तसेच इंग्रजीवाल्यांनी सरळ ABCD उलट ABCD, तसेच the quick brown fox G line me Telegram चॅनलला आपल्या टाकलेली आहे ती लाईन एक पेज संपूर्ण एक पेज टाईप करायची आहे, त्याच्यामध्ये सर्व अल्फाबेट येतात. तर तुम्हाला ह्या पद्धतीनं 7 दिवस टायपिंग करायची आहे. बघा तुम्हाला 3-3 पॅसेजचा फ्लो तेवढा मेंटेन ठेवायचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे झाले तुमचा 7 दिवसाचा शेड्यूल. तसेच आता या 7 दिवसानंतर समजा आपण पकडू 1 तारीखला तुमची टायपिंगची टेस्ट आहे. आता तुमची शिफ्ट वाईज टेस्ट असणार, थोडं लांबच जाईल काही जणांचं शेड्यूल, काही जणांना 2 दिवस 3 दिवस शिल्लक मिळत जातील. त्यांना हे सांगणार की हेच शेड्यूल परत रिपीट करायचं त्यांची स्किल टेस्ट होईपर्यंत. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता स्किल टेस्टच्या दिवशी तुम्ही नेमकी काय प्रॅक्टिस करायला हवी हे बघा. आपण पूर्व परीक्षा दिली, मुख्य परीक्षा दिली, त्याच्यामध्ये आपल्या ठरलेला असायचा पॅटर्न की एक्झामच्या दिवशी सकाळी काय वाचून जायचं, आदल्या दिवशी काय वाचायचं, करंट अफेअर बऱ्यापैकी सर्वच जण वाचतात. तर असे तुमचे नोट्स असायचे छोटे छोटे, ह्या गोष्टी तुम्ही पूर्वमुख्यला पूर्वमुख्याला ठरवून घेतलेल्या होत्या. परंतु आता ही आहे MPSCची स्किल टेस्ट. आता या स्किल टेस्टमध्ये नेमकं काय कराल त्या दिवशी, तर मी असा सल्ला देईल काय करायला पाहिजे यापेक्षा काहीच करायला नाही पाहिजे, काही सुद्धा नाही. हे बघा, 10 मिनिटाचा पॅसेज तर तुम्ही अजिबातच टाईप करू नका त्या दिवशी. कारण काय होते, त्या दिवशी जर का 10 मिनिटाच्या पॅसेजमध्ये तुमचे कीस्ट्रोक, स्पीड, तुमची ॲक्युरसी जर कमी आले तर तुम्ही तो जो बॅड कॉन्फिडन्स आहे तो बॅड कॉन्फिडन्स तुम्ही घेऊन जाल सोबत. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही स्किल टेस्टच्या दिवशी कुठलाही 10 मिनिटाचा पॅसेज टाईप करू नका. परंतु काही जणांना असं वाटते की नाही नाही थोडंफार काहीतरी टाईप करायला हवं, तर मग माझं असं म्हणणं आहे की तुम्ही लेसन टाईप करा, थोडं हलकं फुलकं टाईप करा, ठीक आहे. किंवा मग पॅसेजच टाईप करायचा असला तर तो 10 मिनिटाचा टायमर लावू नका, 20 मिनिट 25 मिनिटाचा लावा. आणि खूप सारे पॅसेज तर त्या दिवशी अजिबात टाईप करू नका. पहिले तर माझं सर्वात आधी सांगणं आहे की तुम्ही कुठलेही पॅसेज टाईप करू नका, करायचे असले तर लेसन करा. आणि जर करावेत वाटला तुम्हाला पॅसेज टाईप तर तुम्ही 10 मिनिटाचा तेवढा पॅसेज टाईप करू नका, ठीक आहे. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा आपण क्लिअर केला की स्किल टेस्टच्या दिवशी नेमकं काय करायचं, त्याच्या आधी मुद्दा क्लिअर केला की 7 दिवसाचा शेड्यूल काय असावा. त्यानंतरचा शेवटचा जो मुद्दा आहे तो म्हणजे तुमचा प्रॉपर जो 32 मिनिटाचा फ्लो आहे तो तुमचा कसा असावा, प्रॉपर त्याची मॅनेजमेंट कशी असावी प्रत्येक पॅसेजची, त्या ब्रेकची, त्याबाबत आपण बोलूया. हा जो प्रॉपर 32 मिनिटाचा फ्लो आहे हा समजून घेण्याआधी फक्त मी तुम्हाला थोडं डिस्टर्ब करतो, आपल्या थोडं व्हिडिओ सिरीजबद्दल सांगतो. विद्यार्थी मित्रांनो, ही व्हिडिओ सिरीज जेव्हा सुरू केली होती तेव्हा अपेक्षा नव्हती की ती एवढ्या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचेल, एवढ्या सगळ्या लोकांना फायदा होईल. खरंच तुमचं करावं तितकं कौतुक कमीच आहे की तुम्ही चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला आणि त्या प्रतिसादामधूनच मला एक आणखी एनर्जी मिळत गेली आणि मी नवीन नवीन व्हिडिओ टाकत गेलो. बऱ्यापैकी सगळे कन्सेप्ट क्लिअर केले. या व्हिडिओ सिरीजमध्ये जरी मी प्रत्यक्ष एकटा दिसत असलो तरी माझ्या मित्रांनी म्हणा, घरच्यांनी म्हणा, जो काही मला सपोर्ट केला त्यांचे मी या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. तसेच विद्यार्थी मित्रांनो, हा शेवटचा जो व्हिडिओ आहे हा सुद्धा तुम्हाला जर आवडला आणि तुम्हाला वाटला मित्रांना आपल्या उपयोगी पडेल तर हा तुम्ही नक्की शेअर करा, ठीक आहे. मी कधी कुठल्या व्हिडिओमध्ये असं कधीच कोणाला डिस्टर्ब केलं नाही, पण मलाही कधी कधी असं वाटतं की तुम्हाला तुमच्याशी थोडंफार बोलावं, ठीक आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता जाऊया आपण प्रॉपर 32 मिनिटाच्या फ्लोबद्दल. तुमचा 32 मिनिटाचा फ्लो कसा आहे? सुरुवातीला असतो तुमचा 5 मिनिटाचा डेमो पॅसेज, त्यानंतर असतो तुमचा 5 मिनिटाचा ब्रेक, त्यानंतर असतो तुमचा 10 मिनिटाचा डेमो पॅसेज, नंतर 2 मिनिटाचा ब्रेक आणि शेवटचा असतो तुमचा 10 मिनिटाचा ॲक्च्युअलचा स्किल टेस्टचा पॅसेज. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, जो काही तुमचा सुरुवातीचा 5 मिनिटाचा डेमो पॅसेज असतो तर तो डेमो पॅसेज तुम्ही त्या डेमो पॅसेजमध्ये काय करायला हवे हे बघा. त्याच्याही आधी मी थोडं आणखी गोष्टी सांगतो की तुम्ही जेव्हा त्या स्किल टेस्टला जाता, तुमच्या सीटला जाता, तेव्हा तुम्ही फुल कम्फर्टेबल होऊन तिथे जा. तिथे सीटला बसल्यानंतर आजूबाजूचं वातावरण थोडं कॅप्चर करा, आजूबाजूला बघून घ्या, सगळं व्यवस्थित सीट वगैरे सगळं बघून घ्या. म्हणजे काय होईल, जेवढं तुम्ही व्यवस्थित ते तिथलं वातावरण फील कराल तितके जास्त तुम्ही कम्फर्टेबल व्हाल. ठीक आहे, वातावरण छान असते तिथं, सुटसुटीत सीट असतात, सगळं कंपार्टमेंट वगैरे सगळं व्यवस्थित असते, कीबोर्ड पण छान असतात. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही एकदा तिथं व्यवस्थित बसून घेतले की मग तुमची होते स्किल टेस्ट सुरू. हे बघा, सगळ्यात सुरुवातीला पहिला टप्पा म्हणजे 5 मिनिटाचा डेमो पॅसेज. त्या 5 मिनिटाच्या डेमो पॅसेजमध्ये तुम्ही काय कराल तर तो संपूर्ण डेमो पॅसेज हा पूर्ण ताकदीने टाईप करा. म्हणजे पूर्ण तुमच्या जशी तुम्ही प्रॅक्टिस करत आलेले आहे त्या पद्धतीनं करा. त्या 5 मिनिटाचा डेमो तुम्ही चांगला टाईप केला की तुमचा असतो 5 मिनिटाचा ब्रेक. त्या ब्रेकमध्ये थोडं कम्फर्टेबल व्हा. हे बघा, आता तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो की तुमच्या प्रत्येक टप्प्याचे टोटल की स्ट्रोक इथे दिसतात. 5 मिनिटाच्या डेमो पॅसेजचे दिसतात, 10 मिनिटाच्या डेमो पॅसेजचे दिसतात आणि शेवटच्या ॲक्च्युअल स्किल टेस्टच्या पॅसेजचे सुद्धा तुम्हाला तिथं टोटल की स्ट्रोक दिसतात. आता पहिल्या 5 मिनिटाचे जे की स्ट्रोक दिसतात त्याच्यावरून तुम्ही लगेच अंदाज लावू नका स्वतःला की माझे समजा इंग्रजी बाबतीत 5 मिनिटात 800 की स्ट्रोक झाले, आता 10 मिनिटात 1600च होतील, असं असल्या कुठल्याही भानगडीत पडू नका, असलं कुठे कोणतंही कॅल्क्युलेशन करू नका. कारण प्रत्येक मिनिटाला तुमचा स्पीड थोडा थोडा वाढत जात असतो. पहिल्या 5 मिनिटात जो स्पीड आहे तोच तुमचा नंतरच्या 5 मिनिटात राहील असं अजिबात नसतं. उलट नंतर नंतर स्पीड वाढतो, कारण तुम्ही अधिक अधिक कम्फर्टेबल होत असता. ठीक आहे, हे झालं तुमच्या 5 मिनिटाच्या डेमोबद्दल की पहिले 5 मिनिटाचा डेमो चांगल्या प्रकारे टाईप करायचा आहे, 5 मिनिटाचा छानपैकी ब्रेक घ्यायचा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर असतो तुमचा 10 मिनिटाचा डेमो पॅसेज. हे बघा, ह्या डेमो पॅसेजबद्दल मी तुम्हाला सांगतो की तो 10 मिनिटाचा म्हणजे आमच्या वेळी तरी 2021-22 मध्ये तरी 5 मिनिटाचा डेमो आणि 10 मिनिटाचा डेमो हा सेम असायचा, सेम पॅसेज असायचा. बहुतेक 2023ला पण तीच पद्धत फॉलो केल्या जाईल. तर तो जो 10 मिनिटाचा डेमो पॅसेज असतो तो तुम्ही, माझं असं मत असेल की तो तुम्ही पूर्ण टाईप करण्याच्या फंद्यात पडू नका. तो तुम्ही 5 मिनिट टाईप करा, 7 मिनिट टाईप करा आणि नंतरचे 2-4 मिनिट थोडा आराम द्या. तसंच किंवा मग तुम्ही ही पद्धत अवलंबू शकता की तुम्ही तो 10 मिनिटाचा पॅसेज एकदम पूर्ण ताकदीनं न टाईप करता थोडं हलकं फुलकं टाईप करा. ते कशासाठी की तुम्ही त्या कीबोर्डला कम्फर्टेबल होण्यासाठी, तिथल्या वातावरणाला कम्फर्टेबल होण्यासाठी. ठीक आहे, तर एकतर तुम्ही तो 10 मिनिटाचा पॅसेज 10 मिनिट टाईप करायचा असेल तर थोडा हलका फुलका टाईप करा, आणि जर तुम्हाला तो 10 मिनिटाचा पॅसेज पूर्ण टाईप करायचा नसेल तर 5 ते 7 मिनिट टाईप करा आणि नंतरचे मिनिट थांबा. परंतु आता आणखी एक गोष्ट सांगायची आहे मला तुम्हाला की मला असं आठवते की 5 मिनिटाचा जो पॅसेज असतो त्याची जी लेंथ असते तेवढीच लेंथ 10 मिनिटाच्या पॅसेजची असते. म्हणजे 2022मध्ये तरी असंच झालं की 10 मिनिटाचा जो पॅसेज असतो तो प्रॉपर 2000 कीस्ट्रोकचा नसतो, कोणता डेमोवाला. ठीक आहे, तसं जर असलं तर ते तुमच्यासाठी चांगलं आहे, कारण तुम्ही लगेच तिथं कॅल्क्युलेट कराल की या डेमोमध्ये इतकं आलं तर मग ॲक्च्युअलमध्ये किती येईल. म्हणून तसं जर असले तीच पद्धत तर चांगली आहे उलट, म्हणजे तो 10 मिनिटाचा पॅसेज तुमचा छोटी लेंथ असल्यामुळे 5 ते 7 मिनिटात संपून जातो, म्हणजे बाय डिफॉल्टच तुम्हाला तेवढा वेळ मिळतो. काय असते, हा डेमो पॅसेज पूर्ण टाईप करू नका असं का सांगतो मी, कारण की तुम्हाला तुमची इफिशियन्सी टिकून ठेवायची असते. कारण रेग्युलर म्हणजे सलग जर पॅसेज टाईप करत करत आले ना तर शेवटच्या पॅसेजमध्ये कदाचित इफिशियन्सी कमी होऊ शकते. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, काही जणांच्या बाबतीत हे उलट असू शकते. म्हणजे मी मॉक टेस्ट घेतल्या बऱ्याच ठिकाणी, मला समजलं की काही लोक 5 मिनिटाचा डेमो पूर्ण ताकदीनं टाईप करतात, 10 मिनिटाचा सुद्धा संपूर्णपणे ताकद लावून टाईप करतात आणि ॲक्च्युअलचा सुद्धा एकदम व्यवस्थित टाईप करतात आणि त्यांना काहीही प्रॉब्लेम जात नाही. तर अशांचे अपवाद सोडता, म्हणजे त्यांनी त्यांची त्यांची मेथड फॉलो करा, परंतु बाकीच्यांनी त्या 10 मिनिटाचा डेमो पॅसेज पूर्ण टाईप करण्याच्या फंद्यात पडू नका. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आता आपण 3 टप्पे बघितलेले आहेत. 5 मिनिटाचा डेमो पॅसेज, 5 मिनिटाचा ब्रेक, 10 मिनिटाचा डेमो पॅसेज. आता याच्यानंतर असतो 2 मिनिटाचा ब्रेक आणि त्या 2 मिनिटाच्या ब्रेकनंतर असतो तुमचा 10 मिनिटाचा ॲक्च्युअल स्किल टेस्टचा पॅसेज. मला असं अपेक्षित आहे की मी हे जे तुम्हाला सांगत आहे हे तुम्ही हे लेक्चर ऐकत असताना ते फील करावं की आता आपण ह्या टप्प्यावर पोहोचलेला आहे. हे बघा, आता आला तुमचा 2 मिनिटाचा ब्रेक. त्या 2 मिनिटाच्या ब्रेकमध्ये तुम्ही काय कराल, शांत राहा मस्तपैकी, अजिबात गडबड करू नका आणि असे बाकीचे जे तर कीस्ट्रोक अजिबात डोकावून बघू नका, खूप वाईट सवय आहे ती. तुमचं स्वतःचं बघा काय आहे, तर बाजूचा फेल झाला काय, पास झाला काय, तुम्हाला त्याचा काहीही फायदा नाही. म्हणून स्वतःला स्टेबल करण्याचा प्रयत्न करा. त्याचे कमी झाले, माझे 2-4 कीस्ट्रोक शिल्लक आले, परीक्षेला अपेक्षित असलेले कीस्ट्रोक यायला पाहिजे, त्याच्यापेक्षा शिल्लक येऊन काय फायदा, म्हणून तसलं काही करू नका. ठीक आहे, तो 2 मिनिटाचा ब्रेक प्रॉपर शांत राहा, दीर्घ श्वास घ्या, सोडा, ठीक आहे, आणि थोडं पाणी प्या. ठीक आहे, म्हणजे तुम्ही फ्रेश व्हाल, तुमचा माइंड फ्रेश होईल. आणि त्या 2 मिनिटाच्या पॅसेजनंतर असतो तुमचा 10 मिनिटाचा ॲक्च्युअल स्किल टेस्टचा पॅसेज. हे बघा, मी उगाच तुम्हाला खोटं बोलणार नाही की 10 मिनिट टेन्शन घेऊ नका, असं करू नका, टेन्शन येणार नाही. हे बघा, तुमची परीक्षा आहे, तुम्हाला त्यातून पद मिळणार आहे, तुम्ही पास होऊन प्रशासकीय सेवेत येणार आहे, तर थोडंफार टेन्शन राहणार आहे, नॉर्मल टेन्शन असणारच आहे. ते पास होणाऱ्याला पण राहणार आहे आणि याच्या आधी स्किल टेस्ट देणाऱ्याला पण असणार आहे.
आणि ज्यांनी नाही दिली त्याला पण राहणार आहे. हे बघा, मी 2021 तसेच 22मध्ये दोन्ही वर्ष स्किल टेस्ट दिली, परंतु मला दोन्ही वेळेस जाणवलं की थोडंफार टेन्शन येते. तर त्या टेन्शनला अजिबात घाबरू नका. त्या टेन्शनमध्ये एकदम खतरनाक सुरुवात करतो सुरुवातीला 10 मिनिटाच्या पॅसेजची आणि एकदम संपूर्ण टाकतो पहिल्या 2 मिनिटात, असं काही करू नका. आपण त्या 10 मिनिटाच्या ॲक्च्युअलच्या स्किल टेस्टच्या पॅसेजवर आहे, तो कसा टाईप करायचा हे बघा. सुरुवातीचे जे एक साधारणतः 20-30 सेकंद आहेत ना, ते स्वतःला सेट होण्यासाठी द्या. ते सेट होण्यासाठी म्हणजे कसे की सुरुवात करताना अगदी व्यवस्थित सुरुवात करा, म्हणजे शब्द तुमचे जास्त चुकले नाही पाहिजे या अनुषंगाने टायपिंग करा. जर का सुरुवातीला तुम्ही खूप घाईगडबड केली, खूप सारे शब्द चुकले तर तुम्ही थोडेफार पॅनिक होऊ शकता. म्हणून सुरुवात करताना अगदी व्यवस्थित सुरुवात करा, एकदम प्रचंड स्पीडनं सुरुवात करू नका. एकदा व्यवस्थित सुरुवात केली, तुमचे शब्द व्यवस्थित बरोबर यायला लागले की तुमचा आहे ना कॉन्फिडन्स वाढत जाईल की नाही मला जमतंय, मी व्यवस्थित, मी आता या वातावरणाला कम्फर्टेबल झालेला आहे, असं व्यवस्थित तुम्हाला आतून असा कॉन्फिडन्स येईल की नाही जमायला लागलं. आणि एकदा का तुमचं ते सगळं व्यवस्थित यायला लागलं की मग तुमचा ॲटोमॅटिक हळूहळू हळूहळू तुमचा स्पीड वाढतो. आणि एकदा तुम्ही तुमच्या स्पीडला आले की सगळं ते संतुलन राखल्या जाते, कसं स्पीड आणि ॲक्युरसीचं. म्हणून म्हणतो सुरुवात अशी करा, एकदा कम्फर्ट झाले की नंतर नंतर तुमचा स्पीड पण वाढत जातो आणि पॅसेज पण व्यवस्थित सबमिट होतो. हे बघा, तसंच तुम्हाला मला ह्या 10 मिनिटाचा ॲक्च्युअल स्किल टेस्टचा पॅसेज टाईप करण्यासंदर्भात आणखी एक दोन गोष्टी सांगायच्या आहेत. त्याच्या आधी मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो. ते काय, तर हे बघा, आपण गाडी चालवतो. गाडी चालवत असताना आपण इनिशियल स्टेजपासून फायनल स्टेजपर्यंत एका स्पीडनं गाडी चालवू शकत नाही. बघा, रस्त्यानं जर का गतिरोधक आले तर आपल्याला त्याची स्पीड हळूवार कमी करावी लागते. रस्ता जर का एकदम चांगला आला तर आपल्याला आपण गरजेपेक्षा थोडीफार स्पीड वाढवून देतो. तर बघा, तसंच तुमच्या टायपिंगचं आहे. ते कसं, तुमचा तो ॲक्च्युअलचा स्किल टेस्टचा पॅसेज टाईप करत असताना तुम्हाला माहिती आहे तुमच्या रेग्युलर प्रॅक्टिसमध्ये काही काही गोष्टी, काही काही शब्द तुमचे वारंवार चुकतात किंवा असे काही शब्द असतात की तुम्हाला असं वाटतं की हे शब्द माझे चुकू शकतात. तर बघा, असे जर का काही शब्द आले, जसं की मराठीच्या बाबतीत खूप किचकट जोडाक्षर शब्द, इंग्रजी बाबतीत खूप सायंटिफिकल लँग्वेज म्हटले कठीण स्पेलिंगवाले शब्द जे की दैनंदिन वापरात आपण कधी वाचत नाही जास्त करून, असे जर का शब्द आले तर ते शब्द तुम्ही व्यवस्थित टाईप करा. म्हणजे तुमच्या रेग्युलर स्पीडपेक्षा थोड्या नॉर्मल स्पीडवर या, तेवढे शब्द काळजीपूर्वक टाईप करा, तेवढे शब्द काळजीपूर्वक टाईप करा. आणि तेवढे शब्द निघून गेले, एकदा व्यवस्थित टाईप करून गेले की परत तुमची स्पीड वाढवा. हे बघा, आता काही शब्द असे येतात पॅसेजमध्ये की जसं मराठीच्या बाबतीत आहे, नाही, होता असे, तसेच इंग्रजी बाबतीत the, and, am, is, are, was, were असे शब्द. तर या शब्दांना तुमची स्पीड प्रचंड असते, तसेच ॲक्युरसीसुद्धा 100% असते. अशा बाबतीत तुमची स्पीड चांगली असल्यामुळे हे जे कठीण शब्दाच्या वेळेस तुम्ही स्पीड कमी करता हे सगळं कव्हर होऊन जाते. हे का सांगतोय मी, हे बघा, शेवटी कसं आहे माहिती आहे काय, तुमची भरपूर स्पीड असून सुद्धा फायदा नाही जर का त्याची ॲक्युरसी कमी असली तर. दोन्हीचं बॅलन्स असलं पाहिजे, ठीक आहे. दोन्हीचं जेव्हा बॅलन्स असेल तेव्हाच तुम्ही क्वालिफाय व्हाल, म्हणून मी ही गोष्ट तुम्हाला सांगितली. तर अशा पद्धतीने तुमचा 10 मिनिटाचा ॲक्च्युअलचा स्किल टेस्ट पॅसेज तुम्ही संपवा. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण हा सर्व फ्लो बघितला तुमचा एक्झामचा 32 मिनिटाचा. थोडा ब्रेक घेतला, मी पण पाणी पिलो, कंटिन्यू 20 मिनिट बोललो, ठीक आहे. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, हे झालं तुमच्या 32 मिनिटाच्या पूर्ण एक्झामच्या फ्लोबद्दल. आता मला आणखी एक गोष्ट सांगावीशी वाटते, ते म्हणजे तुमच्या प्रेशरबद्दल. मला बऱ्यापैकी विद्यार्थ्यांचे फोन मेसेजेस आले की आम्हाला टेन्शन येतं आहे, आम्हाला ह्या गोष्टी होतात, आमचा कॉन्फिडन्स कमी झाला आहे, काय करावं. तसंच माझी ॲक्युरसी कमी झाली, माझे कीस्ट्रोक इतकेच होत आहेत. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, काय करायचं आहे तुम्हाला नवीन नवीन काय करायचं आहे? अहो, तुम्ही दिवसेंदिवस जे काही कष्ट घेतलेत, जे काही करत आलेलं आहे टायपिंग, तेच तुम्हाला तिथे जाऊन करायचं आहे. तुम्हाला वेगळं काही करायचं नाही. तुम्हाला तुमच्या मनानं प्रश्नाची उत्तरं लिहायची नाही की तुम्हाला मनानं कुठला पॅसेज टाईप करायचा नाही, तिथं दिलेला पॅसेजच टाईप करायचा आहे. आणि हे सोपं आहे. हे सोपं यासाठी आहे की तुम्ही ह्याच दिवसासाठी रोज दिवसेंदिवस प्रॅक्टिस केलेली आहे. जर का तुम्ही एक्झाम व्हायच्याच आधी पॅनिक झाली आणि प्रेशर जर आलं तुम्हाला, तर ते तुमच्या मेहनतीचा तो अपमान असेल. शेवटी कोणी काहीही म्हणो, त्याचा तुमच्या मनावर अजिबात परिणाम होऊ देऊ नका. स्वतःला एक्झाम होईपर्यंत पूर्णपणे पॉझिटिव्ह ठेवा. एका अशा छोट्याशा कुपीमध्ये स्वतःला बंदिस्त करा की मी आणि माझी टायपिंग एवढ्यातच राहा, ठीक आहे. तसंच आणखी एक गोष्ट सांगायची आहे की ॲक्च्युअल स्किल टेस्टमध्ये तुम्हाला कितीही प्रेशर येऊ द्या, समोरचा जो पॅसेज आहे तो मला कंप्लीट करूनच निघायचा आहे. कारण एकदा तो 10 मिनिटाचा पॅसेज संपला की संपला विषय. इथं स्पर्धा परीक्षेच्या दुनियेमध्ये अपयशाची कहाणी नसते. अपयशाची कारणं असतात भरपूर, परंतु कुठलीही कहाणी नसते, कारण ती ऐकायला लोक रिकामे नाहीत. कहाणी असते ती फक्त यशाची. म्हणून माझं म्हणणं आहे की तुम्हाला चांगलं कारण मिळू शकते अपयशी होण्यासाठी, परंतु ते कारण न मिळवता यशाची कहाणी मिळवा. माझं थोडक्यात एवढंच म्हणणं आहे की ते 10 मिनिटाचं कितीही प्रेशर आलं तरीही स्वतःला सांगा की नाही बाबा, मी ह्याच दिवसासाठी लढलेला आहे आणि हे 10 मिनिटं संपले की संपला विषय. म्हणून तुम्ही त्या 10 मिनिटाच्या ह्याच्यात काही प्रेशर होऊ द्या, व्यवस्थित टाईप पॅसेज करा, ठीक आहे. तसंच थोडंफार विचार जर तुमचे भरकटले तर समोरचा जो पॅसेज आहे थोडासा पुटपुटत, म्हणजे हळूवार आवाजात, बाजूच्याला ऐकायला नाही गेला पाहिजे इतक्या आवाजात, ठीक आहे, तो थोडासा पुटपुटत टाईप वाचा. तो वाचल्यानं काय होईल, तुमचे जे विचार आहेत ते तिथे थांबून जातील, ठीक आहे. मग ते एकदा व्यवस्थित तुम्ही जागेवर आले की परत एकदा चांगलं टायपिंग होते तुमची, ठीक आहे. ह्या पद्धतीने तुम्ही टायपिंग करा. तसंच विद्यार्थी मित्रांनो, आणखी एक गोष्ट, तुम्हाला जरी प्रेशर येत असलं ना, प्रेशरमुळे नेमकं एक गोष्ट लक्षात ठेवा, होते काय नेमकं काय होते, तुमच्या समोरची स्क्रीन फुटून जाते, तुमचा कीबोर्ड हलतो की तुमची चेअर हलते, काहीसुद्धा होत नाही. सगळं जे काही चालू असते ते तुमच्या डोक्यातच. आणि त्या विचारांना सांगा की त्या विचारामुळे माझ्या टायपिंगवर काही प्रेशर होणार नाही. ते कसं, कारण की हे स्किल आहे. हे स्किल म्हणजे तुम्ही डे बाय डे इम्प्रूव्ह केलेले आहे. आणि मी जे सांगत एकदा याच्या आधी पण सांगितलेलं आहे की हे अचानक आली नाही स्पीड तुम्हाला आणि अचानक जाणार सुद्धा नाही. हे स्किल तुम्ही डे बाय डे पूर्ण कष्ट घेऊन तुम्ही ॲडॉप्ट केलेले आहे, त्याच्यामुळे असं सहजासहजी निघून जाणार नाही. म्हणून अजिबात मनात भ्रम बाळगू नका की माझं त्या दिवशी काय होईल, मला शब्द आठवतील का, अजिबात नाही, सगळं व्यवस्थित होणार. आणि परत एक गोष्ट की हे तुम्ही देणार आहे का पहिले? नाही, याच्या आधी 2021 वाल्यांनी दिली, 2022 वाल्यांनी दिली, ही पहिल्यांदाच टेस्ट नाही आहे. त्याच्यामुळे जी ऑथॉरिटी आहे ती ऑथॉरिटी पण व्यवस्थित तुमची स्किल टेस्ट घेण्यात त्यांना अनुभव आहे आणि तुमची पण व्यवस्थित घेतीलच. तसंच याच्या आधी जे विद्यार्थी पास झालेले आहेत आणि त्यांनी काय केलं, त्यांनी प्रॅक्टिस केली आणि तुम्ही सुद्धा प्रॅक्टिस केली, म्हणून तुम्ही सुद्धा ती स्किल टेस्ट नक्कीच पास व्हाल. स्वतःला कॉन्फिडन्स ठेवा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट मला आठवली इथे की आता तुमची जे आहे ना पूर्ण 1 तारखेपासून 13 तारखेपर्यंत भरपूर दिवस टायपिंग चालणार आहे. काही जणांची आधी असेल, काही जणांची नंतर असेल. नंतरच्या वाल्यांना एक माझा अनुभव शेअर करतो. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, एकदा तिथून टायपिंग करून आले ना बरेच जण की तुम्हाला वेगवेगळे अनुभव सांगत जातील, वेगवेगळे टेलिग्राम चॅनल त्यांच्या त्यांच्या याच्यावर अपडेट देत राहतील. तुम्ही काय घ्याल त्यातून, तुमच्यातल्या जेवढ्या निगेटिव्ह गोष्टी असतील ना तेवढ्या फक्त दूर करा त्यांच्या अनुभवातून. तुमच्यातल्या ज्या काही पॉझिटिव्ह गोष्टी असतील ना त्या गोष्टी तुम्ही चेंज करू नका. जसं की मी एक इथं उदाहरण सांगतो तुम्हाला की माझा 2022चा इंग्लिशची टायपिंगची स्किल टेस्ट होती. आम्ही सोबतच मित्र मित्र गेलो होतो टायपिंगला. माझ्या मित्राची सकाळी टायपिंग होती, तो टायपिंग देऊन आला आणि माझी दुपारची शिफ्ट होती. मला भेटला, साहजिकच त्याच्यावर चर्चा झाली, काय कसा गेला काय नाही, ठीक आहे. तो पण माझा मित्र पण सध्या प्रशासकीय सेवेत आहे, मी पण आहे. तर त्याच्या माझ्या मित्रांनी मला सांगितलं की माझा इंग्लिशचा पॅसेज असला भारी गेला आहे ना, मी शब्दन शब्द बघून टाईप केला आहे, एकदम भारी, चुकूच शकत नाही. ठीक आहे, मी म्हटलं चांगला आहे, व्यवस्थित. त्याच्यानंतर मग मी गेलो, मी टायपिंगला बसलो, माझी स्किल टेस्ट दिली. तर ती स्किल टेस्ट देताना सुरू व्हायच्या आधी मला तेवढीच गोष्ट आठवायची, मी शब्दन शब्द बघून टाईप केला. आता बघा, मला अजिबात असली सवय नव्हती शब्दन शब्द बघायची. मी काय केलं, तो शब्दन शब्द बघत बसलो. माझ्या डोक्यात तेच की नाही नाही ह्याचा एवढा भारी गेला आहे, मग माझा पण जायला पाहिजे.
तर मग मी ते शब्दनशब्द बसलो टाईप करत. तर त्याच्यामुळे काय झालं माहिती आहे काय, माझा एकही शब्द चुकला नाही का, मी काय फार आता 100% ॲक्युरसी मेंटेन केली का, तर असं अजिबात नाही. काय झालं, शेवटचे जे 3-4 ओळी आहेत त्याच्यात थोडा घोळ झाला, माझी एक लाईन रिपीट टाईप केल्या गेली. आणि हे मला कधी कळालं, माझी स्पीड चांगली होती, मला जवळपास 1 मिनिट शिल्लक होता. तर मी बघितलं आणि 21चा अनुभव होता, त्याच्यामुळे मी 22ला तो अनुभव वापरला की आता आधीचा पॅसेज वाचून फायदा नाही, त्याच्यामध्ये चेंजेस होत नाही, म्हणून आपण खालून पॅसेज वाचू. तर मग मी खालून वाचत गेलो थोडे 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 थोडं, तेव्हा माझ्या लक्षात आलं माझ्याकडे 1 मिनिट शिल्लक होता, म्हणून मग मी ती सर्व लाईन बॅकस्पेसने खोडल्या आणि परत व्यवस्थित टाईप केल्या. आता मला सुदैवानं तो तसा वेळ मिळाला, प्रत्येकाला मिळेल त्याची काही गॅरंटी नाही. तसंच मी जर का ते तसं त्या मित्राचं माझ्या ऐकलं नसतं, मी जर माझ्यातलं काही चेंज केला नसता, जो की माझ्यात एकदम पॉझिटिव्ह होता की मी जरी शब्दांशब्द बघत नव्हतो तरी पण माझं सगळं व्यवस्थित बरोबर यायचं आणि मी व्यवस्थित टायपिंग करायचो. मी तो वेळेवर चेंज केल्यामुळे सगळा घोळ झाला आणि सुदैवानं मला तो बदलता आला, नाहीतर मग मी ती स्किल टेस्ट फेल झालो असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, या अनुभवातून सांगणं माझं एवढंच आहे की तुम्ही दिवसेंदिवस ज्या पद्धतीनं टायपिंग करत आलेले आहात तुम्ही त्याच पद्धतीनं टायपिंग करा. उगाच कोणाच्या सांगण्यामुळे आता वेळेवर स्ट्रॅटजी बदलू नका आणि स्वतःला वर कॉन्फिडन्स ठेवा. जर का तुम्ही स्वतःवर कॉन्फिडन्स ठेवला नाही, कोणाच्याही म्हटल्यानं ऐकत आले ना, तर हा तुम्ही घेतलेला तुमच्या कष्टाचा अपमान आहे, हा तुमचा स्वतःचा अपमान आहे. आणि तुमचं मन इतकं हळवं ठेवू नका की कोणी काही येईल मला सांगेल आणि मी लगेच त्याला अप्लाय करेल. नाही नाही नाही, स्ट्रॉंग ठेवा. तुमचं स्वतःचं मन आहे ते तुमच्या स्वतःच्या ताब्यात असायलाच हवं, ते कोणी पाहिजे तसं त्याचा उपयोग करू शकणार नाही. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, शेवटी स्किल टेस्ट तुम्हाला द्यायची आहे, तुम्ही कष्ट घेतलेला आहे, तुम्हाला तुमचीच मेथड उपयोगी आणायची आहे. तर सांगण्याचं तात्पर्य एवढंच की त्या 13 दिवसात काहीही चर्चा येऊ द्या, फक्त आपल्यातल्या चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत त्या जपून ठेवायच्या. थोड्याफार काही आपल्याला असं वाटतं की ह्या ह्या चुकीच्या गोष्टी आहेत तेवढ्याच त्या अनुभवातून बदलायच्या. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रवासामध्ये आपण भरपूर दिवस झाले वन वे संवाद करतोय, मी सांगतोय तुम्ही ऐकताय. मॉक टेस्टमध्ये कसं व्हायचं, मॉक टेस्ट बरं म्हणजे फार कमी ठिकाणी मला मिळाला घ्यायला, थोडं टेक्निकल प्रॉब्लेम म्हणा किंवा माझा वेळेचा प्रॉब्लेम म्हणा. त्या मॉक टेस्टमध्ये मला भरपूर चांगला अनुभव आला, कारण तिथं इंटरॅक्शन जे होतं ते पर्सन टू पर्सन होतं, म्हणजे समोरून प्रश्न यायचे, मी त्यांना सांगायचो. ठीक आहे, तर तो पण चांगला अनुभव आला. ह्या प्रवासामध्ये जरी मी तुम्हाला प्रत्यक्षपणे भेटू शकलो नाही तरी पण अप्रत्यक्षपणे आपण या माध्यमातून एकामेकाच्या कॉन्टॅक्टमध्येच आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या सगळ्या टायपिंगच्या व्हिडिओमध्ये ज्या चांगल्या गोष्टी असतील तेवढ्या घ्या. जर काही चुकलं असेल तर मोठ्या मनानं माफ करा, कारण माझा पण हा सगळा पहिलाच प्रयत्न आहे. माझं काही असं खूप मोठं ट्युशनचं असं किंवा लेक्चरशीटचं असं काही खूप मोठं बॅकग्राऊंड नाही आहे. मी पण पहिल्यांदाच प्रयत्न केलेला आहे हा. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या प्रवासामध्ये जर का हुकून चुकून माझ्याच्यानी काही चुकीच्या गोष्टी झाल्या असतील तर त्याची मोठ्या मनानं मी आत्ताच तुमची माफी मागतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, माझी एवढीच अपेक्षा आहे की ह्याचा तुम्ही फायदा करून घ्या. हा व्हिडिओ आपल्या व्हिडिओ सिरीजमध्ये सगळ्यात मोठा व्हिडिओ तयार झालेला आहे आणि हे तयार करण्याचं मागचं कारणही तसंच होतं की या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळा कंटेंट गेला पाहिजे तुमच्या स्किल टेस्टला जाण्याच्या आधी, म्हणून हा एवढा मोठा व्हिडिओ बनलेला आहे. मला एक जरी गोष्ट अशी वाटली ना की नाही नाही ही आपण सांगायला पाहिजे, अशा प्रत्येक गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या होणाऱ्या स्किल टेस्टसाठी माझ्याकडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. छानपैकी पास व्हा आणि माझ्याशी जर कनेक्ट राहायचं असेल तर माझं टेलिग्राम चॅनल आहेच MPSC typing era, त्याच्यावर मी अपडेट देतच राहील. तर विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. Thank you.